नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. Nashik Pune semi high speed railway हा प्रकल्प नाशिक, सिन्नर, संगमनेर, अकोले, नारायणगाव, राजगुरुनगर, चाकण या मार्गानेच न्यावा या ठाम भूमिकेसाठी जनआंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी सोमवारी एक ऐतिहासिक सर्वपक्षीय बैठक पार पडली आहे. ही बैठक संगमनेर तालुक्यातील 19 मैल खंदरमाळ फाटा येथे साईनाथ उद्योग समूह येथे मोठ्या उत्साहात आणि व्यापक सहभागानं पार पडली आहे. या बैठकीला 3 खासदार, 2 माजी खासदार, 4 आमदार, 1 माजी आमदार यांच्यासह अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली आहे. या बैठकीत आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून सर्व लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संयुक्तपणे भेट घेऊन या मार्गाबाबतची ठाम भूमिका मांडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान या बैठकीतून आमदार सत्यजित तांबे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर संवाद साधलाय. मुख्यमंत्र्यांनी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटीसाठी वेळ देण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र शासन स्तरावर अपेक्षित निर्णय झाला नाही तर चाकण किंवा आळेफाटा येथे बेमुदत रस्ते जाम आंदोलन छेडलं जाईल असा ठाम इशाराही या बैठकीतून देण्यात आला आहे. या बैठकीनंतर आमदार सत्यजित तांबे यांनी माध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
रेल्वेच्या बाबतीमध्ये पूर्वीचा जो आराखडा होता त्या आराखड्याप्रमाणेच रेल्वे झाली पाहिजे. ती नाशिकवरून सिन्नर, अकोले, संगमनेर मार्गे राजगुरुनगर, नारायणगाव, राजगुरुनगर, चाकण मार्गे पुण्याला गेली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी ही सातत्याने होत आहे. नाशिकवरून शिर्डीची जी रेल्वे डायरेक्ट लाईन त्यांना करायची आहे त्याच्यासाठी पण आमचा पाठिंबा आहे, त्याच्याबद्दलही आमचा विरोध नाही. नगरवरून पुण्याला जी डायरेक्ट लाईन करायची आहे तेही झाली पाहिजे. ती आज दौंडवरून जाते, ते न होता सरळ मार्गाने झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. पण हे होत असताना नाशिक आणि पुण्याचे दोन औद्योगिक शहरं जोडण्याच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला एक दळणवळणाची व्यवस्था मिळण्याच्या दृष्टीने, विद्यार्थी, नोकरी करणारे लोक यांच्यासाठी ही रेल्वे लाईन होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी महारेल आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने जवळजवळ 1000 कोटी रुपये जे आहे ते खर्च करून भूमी अधिग्रहण जमिनीचं झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी होत्या म्हणून त्याच्या संदर्भात आज या ठिकाणी सगळ्या या रस्त्यावरचे जे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, त्याचबरोबर ज्या विविध तालुक्यांमध्ये रेल्वेच्या कृती समित्या तयार झालेल्या अशा सगळ्या प्रतिनिधींची आज बैठक या ठिकाणी घेण्यात आली. सगळे खासदार, सगळे लोकप्रतिनिधी यासाठी बैठकीला उपस्थित होते आणि आंदोलनाची पुढची रूपरेषा याच्यात ठरवण्यात आलेली आहे. आंदोलनाचा पहिला भाग म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब यांना भेटायचं आहे आणि त्यांना भेटून पहिल्यांदा त्यांच्याशी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करायचा आहे अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. याच बैठकीतून मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना फोनवर त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात या शिष्टमंडळाला भेट देण्याची वेळ देणार असले, कारण महापालिकेच्या निवडणुका आहेत, 2 तारखेपर्यंत माघारीचं ती गडबड आहे. त्याच्यानंतर ते म्हणाले की मी भेटण्यासाठी वेळ देणार आहे. तर माननीय मुख्यमंत्री भेटण्यासाठी वेळ देतील, त्यांच्यासमोर हे सगळे मुद्दे आम्ही मांडणार आहोत. रेल्वे मंत्री GMRTचं कारण सांगून ज्या पद्धतीने ही रेल्वे लाईन बदलण्याचं त्यांनी घाट घातलेला आहे, हे कसं चुकीचं आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांना सांगून त्यांच्या माध्यमातून पंतप्रधानांपर्यंत जरी जाण्याची वेळ आली तरी ते करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीने आजच्या बैठकीत निर्णय झालेला आहे.
तुमच्या सगळ्यांचा विरोध डावलून रेल्वेचा मार्ग बदलण्याचा जर निर्णय झालाच नाही तर काय भूमिका राहील?
नाही, आज तर आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणावर जन आंदोलनाची तयारी झालेली आहे.
आदेश बूम बूम व्यवस्थित पकड ना.
आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही पहिल्यांदा
खाली घे थोडा.
अरे आदेश, खाली घे.
भेटणार, पहिला टप्पा तो पार पाडणार आणि त्याच्यातूनही जर आपली मागणी पूर्ण झाली नाही तर मोठ्या प्रमाणात जन आंदोलन जे आहे ते नाशिक पुणे रेल्वेच्यासाठी उभं केलं जाणार आहे.
खाली घे ना खाली.
नेमकं कुठल्या स्वरूपाचं हे आंदोलन असेल, जन आंदोलन म्हणजे नेमके काय तुमच्या?
आता जन आंदोलन हे टप्प्याटप्प्याने ठरवलं जाईल. पहिला टप्पा जो आहे तो शासनाशी चर्चा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या त्यांच्या कानावर घालून त्यांनी जर याच्यातून मार्ग काढण्यामध्ये जर ते यशस्वी ठरले तर मग आंदोलनाची वेळ येणार नाही. परंतु जर समजा त्याच्यातून त्यांना केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी जर नाहीच ऐकलं किंवा रेल्वे बोर्डाने नाही ऐकलं किंवा रेल्वे मंत्रालयाने नाही ऐकलं तर मात्र मग जन आंदोलन उग्र स्वरूपात करावं लागेल आणि त्याच्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही, कारण हा पूर्ण भागच जो आहे तो क्रांतिकारकांचा भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या या जुन्नर तालुक्याचा हा भाग आहे आणि त्याच्यामुळे मला निश्चित खात्री आहे की आंदोलनामध्ये कुठे आम्ही कमी पडणार नाही.
ओके.
DSNews24साठी अश्विनी पुरी, घारगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.